ना 10वीच्या मार्कांवर ना 12वीच्या मार्कावर निर्णय घेताना मार्क महत्त्वाचे नाहीच आहेत. तिसरी गोष्ट, नुसतं तुम्ही ग्रॅज्युएट करून थांबणार नाही, तुम्ही PG करणारच आहात, तर मग PGलाच गेलेलं काय वाईट. अनेक मुलं मी बघितली आहेत, त्यांना नंतर जॉब मिळत नाहीत आणि आता परवडत नाही म्हणून परत येतात. तर असं होण्याच्या ऐवजी आपण तो निर्णय नक्की घ्यावा, पण तो PGला घ्यावा. खरं म्हणजे काही ठिकाणी ना ग्रॅज्युएशनची सुद्धा गरज नसते. अगदी खरं बोलायचं तर लग्नाच्या बाजारात कुठेतरी ते ग्रॅज्युएशन आहे याचं जे आपल्याकडं क्रेडेन्शियल्स आहेत ना ती भयंकर आहेत. खरं तर मेडिकलमध्ये या सगळ्या डॉक्टरबरोबर अजून एक पण डॉक्टरकीचा पर्याय उपलब्ध आहे, जो थोडा निग्लेक्टेड आहे.
हं.
इतकी चांगली अपॉर्च्युनिटी असूनही आपली मुलं कमी जातात कारण माहिती नाही, हा त्यातला प्रकार आहे.
हं, हं.
UPSC MPSCचा प्रॉब्लेम असा आहे की तिथे इच्छुक वर्सेस पोस्ट यांचं प्रमाण अतिशय व्यस्त आहे. म्हणजे UPSCचं उदाहरण घेऊ आपण, एक 15 एक लाख पोरं UPSCच्या प्रिलिमला बसतात दरवर्षी, त्यातले एक साधारण 60-70 हजार रुपये पोरं मेन्सला सिलेक्ट होतात.
हो. नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ. 10वी 12वीचे निकाल लागायला अगदी काही दिवस राहिलेले आहेत आणि अशा वेळी आता कुठल्या शाखा निवडायच्या किंवा कुठल्या विषयामध्ये करिअर करायचं आहे, सगळे प्रश्न आता मला वाटतं ज्यांच्या ज्यांच्या घरी 10वी 12वीची मुलं आहेत तिथे सुरू झालेले आहेत आणि याच्याच काही शंका, काही मुद्दे स्पष्ट व्हावेत, संकल्पना स्पष्ट व्हाव्यात, यासाठी माझ्यासोबत करिअर काउन्सिलिंगसारख्या क्षेत्रामध्ये अनेक वर्ष जे काम करतायत ते vivek velankar sir आहेत. खूप खूप स्वागत सर आणि धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
सकाळमध्ये अगदी एका फोनवर आपलं बोलणं झालं आणि आज तुम्ही आलात. मला वाटतं हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी अनेकांच्या आयुष्यावर, कुटुंबाच्या सुद्धा आयुष्यावर त्या अर्थाने परिणाम करणारा प्रश्न आहे. त्यामुळे मला अगदी बेसिकपासून सुरुवात करायची की 12वी नंतर करिअर बाबत निर्णय घ्यावा की 10वी नंतर घ्यावा की त्याच्या आधीपासून घ्यावा?
खरं म्हणजे पहिला निर्णय असतो तो 10वीनंतर असतो आणि त्याच्यामध्ये मेनली आपल्याला निवडायची असते ती ब्रांच, कारण त्या ब्रांचवर पुढची करिअर ठरतात.
बरं. हं.
म्हणजे मग सायन्स निवडलं तर काय करिअर्स, कॉमर्स निवडलं तर काय करिअर्स, आर्ट्स निवडलं तर काय करिअर्स. काही करिअर्स ही सगळ्यातनं कॉमन आहेत.
हं.
हे साधारण 10वीनंतरच आपल्याला लक्षात आलं तर आपल्याला बेसिक ब्रांच निवडली की तिथनं मग पुढच्या करिअरचं डिव्हिजन सुरू होतं. सो खरा निर्णय ह्या 10वीनंतर आणि त्यानंतर त्यातला जो फायनल निर्णय आहे, म्हणजे सायन्सला तर गेलो, मग आता medical, engineering, pharmacy, IT, BT काय करावं, हा फायनल निर्णय 12वीनंतर.
हं. हं. अच्छा. पण मग असं असतं का की 12वीच्या मार्कांवरती मी काही निर्णय घ्यावेत, म्हणजे मार्क्स बघून?
नाही ना 10वीच्या मार्कांवर ना 12वीच्या मार्कावर निर्णय घेताना मार्क महत्त्वाचे नाहीच आहेत. ते कुठे महत्त्वाचे आहेत?
बरं.
जिथे प्रोफेशनल कोर्सेस आहेत ज्यांची ॲडमिशनच मार्कावर आहे. म्हणजे आता मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे, फार्मसी आहे, हे सगळे प्रोफेशनल कोर्सेस आहेत, त्यांची 12वीनंतरची ॲडमिशनच मार्कांवर आहे. ते सोडलं तर अदरवाईज फक्त मार्क पडले म्हणून ती ब्रँच घ्यावी किंवा त्या साईडला जावं, हा निर्णय काय बरोबर नाही.
एक फार सध्या आपल्याकडे चर्चा असते ती म्हणजे परदेशामध्ये शिक्षण घेण्याची आणि मला असं वाटतं की साधारण मार्च एप्रिल नंतर ना या जाहिराती पण पॉपअप व्हायला लागतं, म्हणजे सोशल मीडिया असू द्या किंवा इतर ठिकाणी सुद्धा. आणि मग मला वाटतं मेडिकल क्षेत्रामध्ये ते खूप वर्षांपासून आहे, आता इतर क्षेत्रांमध्ये पण येतंय. काय त्याबद्दल काय सांगाल?
दोन भाग आहे त्याच्यामध्ये. एक असलेली क्रेज आणि ती मेडिकल सोडूनच्या विषयात थोडी जास्ती आहे की मला बाहेरच शिकायचं, परदेशातच शिकायचं, म्हणून 12वी नंतरच परदेशात जाणाऱ्यांचं प्रमाण दिवसेंदिवस खूप वाढतंय.
हम्म.
पालकांनाही वाटतं की जाऊ दे, एकुलता एक मुलगा आहे किंवा फार तर दोन मुलं असतात, त्याची हौस झाली पाहिजे, पाठवा त्याला, कर्ज काढू, काहीही करू. पण हे खूप चुकीचं आहे. याचं कारण असं आहे की ती मुलं अतिशय इमॅच्युअर असतात 12वी नंतर, त्यांना जगाचा अनुभव नाही, तिथे कुठंतरी ती बहकण्याची शक्यता सगळ्यात जास्त.
हम्म.
दुसरं म्हणजे कॉस्ट एलिमेंट इतका प्रचंड आहे. बाहेर शिक्षण हे भारतातल्या शिक्षणापेक्षा प्रचंड महाग आहे. तिसरी गोष्ट, नुसतं तुम्ही ग्रॅज्युएट करून थांबणार नाही, तुम्ही PG करणारच आहात, तर मग PGलाच गेलेलं काय वाईट?
हम्म.
माझं मुलांना सांगणं आहे की जरूर जा परदेशात, जाऊ नका असं मी म्हणणार नाही, पण PGला जा. कारण एक तर शिक्षण 2च वर्षाचं असतं, तुमचा खर्च निम्म्यावर येतो.
हम्म.
दुसरं, मग PGला जाताना आपल्याला अनेक गोष्टी कळलेल्या असतात की पुढे जॉब मिळण्याची शक्यता तिथं किती आहे, काय आहे. कारण असे अनेक मुलं मी बघितली आहेत, त्यांना नंतर जॉब मिळत नाहीत आणि आता परवडत नाही म्हणून परत येतात. तर असं होण्याच्या ऐवजी आपण तो निर्णय नक्की घ्यावा, पण तो PGला घ्यावा. मेडिकलचे जे आहे त्याला जाण्याची कारणं वेगळी आहेत. आपल्याकडं मेडिकलच्या सीट्सच एवढ्या कमी आहेत की गव्हर्नमेंट मेडिकलला ॲडमिशन मिळणं हे अतिशय अवघड आहे. मग प्रायव्हेट मेडिकलच्या फियाच एवढ्या आहेत की मुलांना वाटतं की हे नाही परवडणार. म्हणजे अशी परदेशातली मेडिकलची एज्युकेशन्स आहेत जी इथल्या प्रायव्हेट मेडिकलपेक्षा राहून जेवून खाऊन स्वस्त पडतात.
हम्म.
आणि दुसरं, त्यांच्याकडं फार मोठं मार्कांचं आणि याचं काही भानगड नसते, ॲडमिशन मिळणं सोपं आहे आणि म्हणून मुलांचं तिकडं जाण्याचं एक प्रमाण वाढलं आहे. युक्रेनमध्ये आपली मुलं गेली होती, त्यांचं काय झालं आपण पाहिलं आहे. माझं म्हणणं तो विषय सोडून देऊ आपण, पण परदेशात मेडिकलला जाताना खूप विचार करावा लागतो. याचं एक कारण की तिथून शिकून आपल्याला परदेशातच राहायचं आहे आणि पुढे तिथंच प्रॅक्टिस करायची असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण आपल्याला परत भारतात यायचं आहे आणि मग भारतात पुढे PG वगैरे करायचं आहे तर ते भयंकर त्रासदायक आहे. कारण भारतात आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट कुठेही PGला ॲडमिशन नाही. तुम्हाला भारतात आल्यानंतर भारताची परीक्षा वेगळी द्यावी लागते, तुमची डिग्री भारताच्या MBBSच्या समकक्ष करून घ्यायला.
हम्म.
दुसरी त्यातली भानगड अशी आहे की ही डिग्री, ही जरी परीक्षा तुम्ही पास झालात तरी नंतर तुम्हाला 1 वर्षाची इंटर्नशिप जी भारतात आपल्या मेडिकलच्या स्टुडंटना करावी लागते ती यांना वेगळी नंतर करावी लागते. म्हणजे 6 वर्ष तिकडे घालवून यायची, 1 वर्ष इथल्या परीक्षेसाठी द्यायचं, मग पुढे 1 वर्ष परत इंटर्नशिपसाठी द्यायचं. म्हणजे इथली मुलं 5.5 वर्षात MBBS होतात, या मुलांना MBBS समकक्ष व्हायला 8 वर्ष लागतात. त्यामुळे कुठंतरी याचाही विचार करण्याची गरज आहे. हे सगळे फॅक्टर्स विचारात न घेता घाईघाईनी परदेशात ॲडमिशन मिळते मेडिकलला म्हणून जाणाऱ्यांचं प्रमाण जे आहे ते कुठेतरी जास्त आहे. त्याच्यावर हा सगळा विचार होण्याची गरज आहे.
खरंच विचार होण्याची गरज आहे. पण म्हणजे आपण बोलतोय की काय काय निवडावं, कसं कसं निवडावं, पण अगदी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कॉलेज कसं निवडावं. कारण काय होतं, विशेषतः इंजिनिअरिंगमध्ये म्हणजे असं म्हणतात की एक मार्क असला तरी असतं, कारण जागाच इतक्या शिल्लक असतात. पण मग असं असतं ना, समजा माझ्याकडे 5-7 कॉलेजेस आहेत, तर मी ते कसं निवडावं आणि त्याच्यावरती किती गोष्टी अवलंबून असतात?
कॉलेजची निवड फारच महत्त्वाची आहे दोन गोष्टींसाठी. एक, आपल्याला इंजिनिअरिंग नंतर प्लेसमेंट हवी आहे, तर मग कॉलेजची निवड करताना हे बघितलं गेलंच पाहिजे की त्या कॉलेजची गेल्या 5 वर्षाचं प्लेसमेंट रेकॉर्ड काय, किती टक्के मुलांना प्लेसमेंट दिला, विशेषतः ज्या ब्रांचमधनं तुम्ही इंजिनिअरिंग करताय त्या ब्रांचमधल्या किती टक्के मुलांना प्लेसमेंट मिळाल्या. दुसरं, पॅकेजेस काय मिळाली, मिनिमम पॅकेज काय, ॲव्हरेज पॅकेज काय, मॅक्झिमम पॅकेज काय. त्याच्यातून तुम्हाला अंदाज येतो की या कॉलेजमधनं बाहेर पडताना आपल्याला काय सॉर्टचं जॉब मिळणार आहे, काय सॉर्टचे पगार मिळणार आहेत. तिसरी गोष्ट बघायला पाहिजे, कारण हल्ली त्याचं खूपच काय महत्त्व वाढलं आहे, ते म्हणजे नुसतं इंजिनिअरिंग करून आता उपयोग नाही, इंजिनिअरिंग बरोबर तुम्ही इंटर्नशिप केल्यात का, निदान 2-2 महिन्याच्या 2, 3 महिन्याच्या 2 अशा इंटर्नशिप्स केल्यात का. मग सगळ्या कॉलेजची ती कपॅसिटीच नाही आहे. मग जे कॉलेज आपण निवडतोय ते आपल्याला इंटर्नशिपच्या अपॉर्च्युनिटीज देतंय का हेही बघितलं गेलं पाहिजे. म्हणजे जॉब देण्याची त्याची कॅपॅसिटी, इंटर्नशिप देण्याची त्यांची कॅपॅसिटी, ह्या दोन गोष्टी बघणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून कॉलेज निवडताना या काही गोष्टी बघून मगच कॉलेजची निवड करावी. आणि म्हणून मी पोरांना नेहमी सांगतो की बाबांनो, कॉलेज निवडायचं आहे ना तुम्हाला, तर जी काय 2-4 तुमच्या शॉर्टलिस्टमध्ये आहेत त्या कॉलेजला फिजिकली जा, बघा जाऊन कॉलेज, तिथल्या मुलांशी बोला, प्राध्यापकांशी बोला. मुलांशी तर बोलणं गरजेचं आहे, कारण मुलं कधी खोटं बोलत नाहीत. त्यामुळे रिअली इनसाइड पिक्चर काय हे मुलांकडनं कळतं आणि काय एक्झॅक्टली कॉलेजचं आपल्याला एक फील घ्यायला लागतो, तो समक्ष जाण्याने घेताच येतो. त्यामुळे निवडीच्या आधी शॉर्टलिस्टेड कॉलेजेसमध्ये समक्ष जाऊन येणं खूप आवश्यक आहे.
तर आपण याच्याबद्दल बोललो, पण एक मुद्दा ना मला तो कायम जाणवत आला की 10वी नंतर मुलांना सांगितलं जातं की तू पुढे काही कर, तू सायन्स कर 11वी 12वी, आणि 12वी नंतर मुलांना सांगितलं जातं तू काही कर पण ग्रॅज्युएशन कर.
काय झालंय, आपल्याकडे दोन कारण आहेत. खरं म्हणजे काही ठिकाणी ना ग्रॅज्युएशनची सुद्धा गरज नसते. म्हणजे मुलांना समजा त्याला व्यवसायात जायचं, एखादा व्यवसाय त्याचा ऑलरेडी, अनेक मुलं मी बघतोय ग्रॅज्युएशन करता करता इव्हन 12वीनंतर त्यांनी काहीतरी स्वतःचं सुरू केलंय आणि त्यात तो चांगला सक्सेस होतोय. पण तरीही त्याला सांगितलं तर नाही, मग तू एक्सटर्नल का होईना पण ग्रॅज्युएशन कर. त्या ग्रॅज्युएशनचा त्याला आयुष्यात कधीही उपयोग भिंतीवरच्या सर्टिफिकेटशिवाय होत नाही. पण आपल्याकडं एक सामाजिक प्रतिष्ठा, अगदी खरं बोलायचं तर लग्नाच्या बाजारात कुठेतरी ते ग्रॅज्युएशन आहे याचं जे आपल्याकडं क्रेडेन्शियल्स आहेत ना ती भयंकर आहेत. आणि त्यामुळे नाईलाजानी या सगळ्या सामाजिक प्रेशरखाली तो त्याला गरज नसली तरी ग्रॅज्युएशन करतो, ही वस्तुस्थिती आहे.
आता एक फार चर्चा असते ना की आता शिक्षणापेक्षा सर्व्हिस इंडस्ट्रीज आलेल्या आहेत, त्यामुळे मग शिक्षण महत्त्वाचं की स्किल एज्युकेशन महत्त्वाचं? आणि मग ते
खरं म्हणजे ना, स्किल एज्युकेशनमध्ये पण खूप अपॉर्च्युनिटीज आल्यात आणि मग कुठेतरी शिक्षण हे स्किल एज्युकेशनमधनं दोघांचा संगम करता येईल का, म्हणून इंजिनिअरिंगला सुद्धा हे जे मी मगाशी म्हणलो internships, it is nothing but to develop your skills.
हं, हं.
इंजिनिअरिंगमध्ये पण काही कोर्सेस आहेत, ते इतके चांगले असून अनपॉप्युलर आहेत, ते म्हणजे that is called a sandwich course. त्याचा अर्थ असा की 4 वर्षाच्या इंजिनिअरिंगमध्ये त्या पोरांनी 1 वर्ष, 6-6 महिने 2 वर्षांमध्ये ॲक्च्युअल इंडस्ट्रीत कामच करायचं.
ओके.
सो तो अनुभव घेतो, तो महत्त्वाचा आहे. सो आपल्याला असं बघायला लागेल की स्किल आणि एज्युकेशन हे दोघी एकत्र कसे येतील, म्हणून त्याला स्किल एज्युकेशन म्हणतात.
हं, हं.
मी एक 2-3 उदाहरणं सांगणार आहे. खूप चांगले आहेत पण त्या कोर्सेसला तेवढी मुलं जात नाहीत. एक उदाहरण, आपल्याकडे बी व्होक नावाचा कोर्स आलाय, बॅचलर इन व्होकेशनल, डिग्री मिळतेच पण ते व्होकेशनल बदली. आणि अगदी पुणे विद्यापीठात आहे कोर्स. पुणे विद्यापीठात आतमध्ये UGचे कोर्सेस नाही आहेत, पण हा कोर्स आहे.
हं.
आणि त्यांनी खूप चांगलं म्हणजे सोलर टेक्नॉलॉजीचा कोर्स आहे किंवा एक त्यांच्याकडं रिटेल मॅनेजमेंटचा बी व्होकचा कोर्स आहे. विद्यापीठाने काय केलं आहे की मारुती सुझुकी या कंपनीशी टायअप केला आहे आणि रचना अशी केली आहे या रिटेल मॅनेजमेंटच्या कोर्ससाठी, 1 वर्ष पोरं थेरी शिकतील 12वीनंतर, 2 वर्ष पुढची ते मारुतीच्या एखाद्या मोठ्या डीलरकडं ॲक्च्युअल कामच करतील.
बरं.
त्या 2 वर्षात तो एवढा अनुभव मिळतो काम करून शिकत असल्यामुळे की त्याला नंतर जॉब मिळणं हा विषयच येत नाही, अवघड जाणं. दुसरं, त्याला 1 लाख रुपये वर्षाला स्टायपेंड मिळतो, म्हणजे त्याचं शिक्षणाचा खर्चही भरून निघतो, वर त्याला 4 पैसे उरतात आणि मुख्य डिग्री आणि अनुभव दोन्ही ॲट ए टाईम मिळतं.
हं.
अशा अनेक, म्हणजे आता एक कॉलेज आहे तिथे रेफ्रिजरेशन एअर कंडिशनिंगचा बीवोकचा कोर्स आहे. आज आपण बघितलं तर अगदी झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा रेफ्रिजरेटर्स आहेत.
हो.
एअर कंडिशनरचं प्रमाण प्रचंड वाढतंय. अशी एकही कार बाजारात येत नाही की ज्याच्यामध्ये एअर कंडिशनर नाही. या सगळ्यांना इन्स्टॉलेशन, रिपेअर्स, मेंटेनन्स, त्याच्यानंतर काय प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स, असे सगळे करायला मॅनपॉवर पाहिजे, कुठून येणार? तर हे जे असे कोर्सेस आहेत बीव्होकचे आहेत, बॅचलर ऑफ व्होकेशनल कोर्सची रचनाच अशी आहे की 40% थेअरी, 60% प्रॅक्टिकल, की ज्याच्यातनं ते मूल आपोआप उत्तम तयार होऊनच बाहेर पडतं. मग त्याला नोकरी आणि स्वयंरोजगार दोन्हीच्याही चांगल्या संधी प्राप्त होतात.
हं.
आपल्याकडे MKCL नावाची ऑर्गनायझेशन आहे, MSCIT सगळ्यांना माहिती आहे, त्यांचं जे ओरिजिन आहे ते MKCLमध्ये.
हो.
MKCLचा एक कोर्स आहे असाच 3 वर्षाचा, त्याच्यामध्ये त्यांनी व्यवस्था अशी केली आहे की IT infrastructure मॅनेजमेंटमध्ये त्या मुलांनी काम करायचं. कोर्सला ॲडमिशन घेतली की 3 वर्ष त्या पोराला ते एखाद्या IT कंपनीत टाकतात. त्यांनी ऑन the job शिकायचं IT infrastructure management आणि साईड बाय साईड त्याला 8-10 हजार रुपये का होईना पण स्टायपेंड मिळतो. प्लस त्याच्याकडनं साईड बाय साईड यशवंतराव चव्हाण किंवा इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठाची डिग्री करून घेतात. म्हणजे 3 वर्षात तो अनुभव घेतो, डिग्री पण मिळवतो आणि साईड बाय साईड चार पैसे पण मिळवतो. मुख्य म्हणजे त्या अनुभवाच्या जोरावर त्याला एम्प्लॉयमेंट आणि सेल्फ एम्प्लॉयमेंट दोन्हीच्या चांगल्या संधी या नंतर मिळू शकतात.
खरं तर हे खूप महत्त्वाचे कोर्सेस आणि म्हणून मी काही प्रश्न काढले होते, मला ते थोडेसे विचारायचे आहेत की काही ब्रँचेस अशा आहेत ना की त्या तेवढ्याच पॉप्युलर आहेत. मुळात खूप पर्याय असताना पण त्या प्रसिद्ध जे पर्याय आहेत तेच निवडले जातात. म्हणजे उदाहरणार्थ अगदी द्यायचं तर मेडिकल म्हणजे MBBS, BMS, BHMS आणि बाकी निवडल्या जातात. पण याच्या व्यतिरिक्त पॅरामेडिकल अशी कुठली फील्ड आहेत की ज्याच्यामध्ये अनेक चांगले पर्याय उपलब्ध आहेत?
खरं तर मेडिकलमध्ये या सगळ्या डॉक्टरबरोबर अजून एक पण डॉक्टरकीचा पर्याय उपलब्ध आहे, जो थोडा निग्लेक्टेड आहे, तो म्हणजे व्हेटरनरी सायन्स. मराठीतलं नाव जरा वाईट आहे, जनावरांचा डॉक्टर म्हणतात त्याला.
हो.
पण अपॉर्च्युनिटीज त्यांना इतक्या प्रचंड आहेत. Dairy industry, poultry industry, pharma industry एवढंच नाही तर बँका आणि इन्शुरन्स कंपन्या व्हेटरनरी डॉक्टर घेतात. कारण जेव्हा डेअरी किंवा पोल्ट्री इंडस्ट्रीला कर्ज द्यायचं आहे, त्यांचा विमा उतरवायचा आहे, त्यावेळेला त्या जनावरांचं हेल्थ स्टेटस हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कोण बघणार? बँक मॅनेजरला नाही कळत त्यातलं काही, त्यांना व्हेटरनरी लागतात. प्लस त्यांनी स्वतःची प्रॅक्टिस करता येते. आणि सगळी सरकारी कॉलेज आहेत, 5 कॉलेज आहेत, सगळी सरकारी आहेत, नीटच्या मार्कावरच प्रवेश आहे. आणि त्याच्यामध्ये एक कॉलेज मुंबईचं असं आहे की त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल आहे. इतकी चांगली अपॉर्च्युनिटी असूनही आपली मुलं कमी जातात, कारण माहिती नाही, हा त्यातला प्रकार आहे. Paramedical, physiotherapy, speech therapy, occupational therapy इतके सुंदर कोर्सेस अवेलेबल आहेत. आता आज कोहली फिट आहे की नाही कोण ठरवतो? त्याचा फिजिओथेरपिस्ट ठरवतो. बाळणपण झालेल्या बाईपासून बायपास झालेल्या बाबापर्यंत प्रत्येकाला अल्टरनेट थेरपी म्हणून फिजिओथेरपी दिली जाते.
हो.
मग 4 वर्षाचाच कोर्स आहे, खूप चांगला कोर्स, प्रॅक्टिकल बेस्ड आहे, तुम्ही घेऊ शकता. नीटचे कमी मार्क पुरतात त्याला, फार ते 600 650 मार्काची गरज नाही. एक स्पीच थेरपी अँड ऑडिओलॉजीसारखा कोर्स आहे, असा कोर्सच नाही दुसरा. 2च कॉलेज आहेत, एक मुंबईला आणि एक पुण्याला, त्यामुळे इनपुट कमी आहे. आज आपल्याकडे बोलणाऱ्यांमध्ये दोष असण्याचं प्रमाण खूप आहे. बोबडं बोलणारे, तोत्रं बोलणारे, काही कारणाने ऑपरेशन झाली आहेत, जबड्याची, त्यांचं बोलण्यासाठी त्यांना परत जागेवर आणणे, पॅरालिसिस झालेल्या माणसाला बोलण्यासाठी जागेवर आणणे, हे सगळं या स्पीच थेरपीत बसतं. त्यालाच जोडून त्यातलाच बी पार्ट आहे तो म्हणजे ऑडिओलॉजी. आज इतकं साऊंड पोल्युशन वाढलं आहे की फार लहान वयापासून मुलांमध्ये बहिरेपणाचं प्रमाण वाढतंय. अगदी 30-40पासून लोकांना बहिरेपणाचे प्रॉब्लेम्स आहेत. त्यांची ऑडिओमेट्री करणं, त्यांना योग्य ती कानाची मशीन सजेस्ट करणं, हे सगळं काम ते ऑडिओलॉजीमध्ये येतं. हा एकत्र कोर्स आहे स्पीच थेरपी अँड ऑडिओलॉजी, पण माहितीच नाही.
बरं बरं बरं.
सो असेही ऑप्शन्स आपल्याकडे मेडिकलमध्ये आहेत हे जर समजून घेतलं तर आज ती सगळी जी रॅटरेस चालली आहे की मला MBBSच पाहिजे, म्हणजे अशी मुलं मी पाहिलीत MBBS नाही मिळालं तर 3-3 4-4 वेळा नीट रिपीट करतायत. अरे त्यातनं तुम्ही किती वर्ष वाया घालवणार आहात? तर कुठेतरी हे पॅरलल ऑप्शन सुद्धा बघितले पाहिजेत जे तितकेच चांगले आहेत.
हं, हं. आता जसं आपण मेडिकल फील्डबद्दल बोलतो, परत engineering, computer, mechanical, IT यासारख्या ब्रांचेसला खूप गर्दी असते, जोर असतो आणि काही ब्रांचेसला ॲडमिशन्सच नाही आहेत.
नाही, याचं कारण असं आहे की समज असं आहे की याच्यातच करिअर फक्त.
हं,
आपल्याकडं 70 प्रकारची इंजिनिअरिंग आहेत या महाराष्ट्रामध्ये आणि त्यातली काही कॉलेजेस असे एक एक कॉलेज अख्ख्या महाराष्ट्रात की ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग आहे.
हं.
से फॉर एक्झाम्पल एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग नावाचा एक इंजिनिअरिंगचा कोर्स आहे, एकच कॉलेज KIT Kolhapur, कोणाकडेच नाही दुसऱ्या, 100% प्लेसमेंट.
बरं,
दुसरं कॉलेज आहे, आता दुसरा एक कोर्स सांगतो, प्रिंटिंग अँड पॅकेजिंग टेक्नॉलॉजी म्हणून पुण्यामध्ये PVG नावाचं कॉलेज आहे, कुठंच नाही अख्ख्या महाराष्ट्रात, फक्त त्यांच्याकडे आहे.
बरं.
त्यामुळे प्लेसमेंट चांगल्या, कोर्स एकाच कॉलेजात, असे पण कमीत कमी 7, 8, 10 कोर्सेस आहेत जे अवेलेबल आहेत. पण कुठंतरी एक तो म्हणजे आमच्याकडे ढाचा तोडण्याची इच्छाच नाही, कुठं out of the box thinking नाही.
हं, हं.
ते असं झापडं लावून जायचं, मग त्याच्यात बसेल ते बसेल.
त्याच्यासोबतच एक प्रश्न की म्हणजे पुण्यामध्ये खूप मोठी संख्या आहे, पण मुलं महाराष्ट्रातली आहेत, ती म्हणजे स्पर्धा परीक्षांची. स्पर्धा परीक्षांकडे मला यासाठी यायचं आहे की एकतर काही जण खूप लवकर अभ्यास सुरू करतात, काहींना 12वी नंतर कळतं, काहींना डिग्री नंतर कळतं. पण मग कधीपासून एकतर अभ्यास सुरू करावा, किती अवलंबून राहावं, काय याच्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
दोन गोष्टी, स्पर्धा परीक्षा म्हणजे फक्त UPSC MPSC डोक्यातनं काढलं पाहिजे.
हं, हं.
स्पर्धा परीक्षा खूप ठिकाणी जाण्यासाठी आहे, जसं बँकिंगमध्ये जाण्यासाठी स्पर्धा परीक्षा आहे, ती IBPS नावाची संस्था ती घेते. इन्शुरन्स सेक्टरमध्ये जाण्यासाठी स्पर्धा परीक्षा आहे. त्याच्यानंतर केंद्र सरकारच्या ज्या सगळ्या क्लास 2 पोस्ट्स आहेत, म्हणजे इन्कम टॅक्स ऑफिसरपासून CBI ऑफिसरपर्यंत, याच्याकडे जाण्याकरता स्टाफ सिलेक्शन कमिशनची वेगळी स्पर्धा परीक्षा आहे.
हो.
आणि या सर्व बाकीच्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्या मानाने सोप्या एवढ्या करतायत की विषय 4च आहेत.
आणि ते English, general knowledge, reasoning ability म्हणजे लॉजिक आणि general mathematics up to 10th एवढेच विषय आहेत की ज्याचा अभ्यास मुलं कधीही सुरू करू शकतात, कारण त्यांच्या सिलेबसशी त्याचा संबंधच नाही. म्हणजे जर पोरांनी 3 एक वर्ष अभ्यास केला याचा 12वी नंतर या विषयांचा, तर त्यांना निश्चितपणे ह्या कुठल्या तरी स्पर्धेत यश मिळवण्याची शक्यता जास्ती आहे.
हं, हं.
UPSC MPSCचा प्रॉब्लेम असा आहे की तिथे इच्छुक वर्सेस पोस्ट यांचं प्रमाण अतिशय व्यस्त आहे. म्हणजे UPSCचं उदाहरण घेऊ आपण, एक 15 एक लाख पोरं UPSCच्या प्रिलिमला बसतात दरवर्षी.
हो.
त्यातले एक साधारण 60-70 हजार पोरं मेन्सला सिलेक्ट होतात, त्यातली 2000 पोरं इंटरव्ह्यूला सिलेक्ट होतात आणि त्यातले 800 पोरं फायनल सिलेक्ट होतात. 16 लाख ते 800 हे प्रमाण आहे. हे कुठेतरी विचारात घेतलं पाहिजे. म्हणजे प्रोबॅबिलिटी जी आहे जॉब मिळण्याची, याचा विचार मुलं करत नाहीत. असंख्य मुलं मला दरवर्षी भेटतात, 2 वर्ष 3 वर्ष स्पर्धा परीक्षांमध्ये दिली आहेत आणि अजून प्रिलिम पण क्लिअर झालेलं नाही. काय करायचं त्यांनी? त्यामुळे कुठेतरी हे वेळ ठरवून घेतली पाहिजे. म्हणून त्याचा अभ्यास आहे ना, शक्यतो 11वीपासून निदान 12वी नंतर इमिजिएट सुरू करा. ग्रॅज्युएशन व्हायची वाट बघू नका, कारण त्या अभ्यासाचा तुमच्या ग्रॅज्युएशनचा काही संबंध नाही. 3 वर्ष खच्चून अभ्यास साईड बाय साईड करा, इमिजिएटली परीक्षा द्यायला सुरुवात करा. 2 किंवा मॅक्झिमम 3 वर्षाचं लिमिटेशन स्वतःवर घालून घ्या. त्यांचं लिमिटेशन नाही, आपण घालून घ्यायचं की या 2 किंवा 3 वर्षात जर माझं नाही झालं तर मी थांबणार आहे आणि मी बाकीची जी करिअर्स आहेत तिकडं वळणार आहे. कारण इथे हे +1चं सिंड्रोम खूप त्रासदायक आहे. आता एकदाच, आता एकदाच करत 7-7 8-8 वर्ष पोरं करतायत आणि मग त्यांना येणारं फ्रस्ट्रेशन खूप जास्ती आहे.
हं.
सो लिमिटमध्ये ठेवा. झालं तर 2 वर्षात करीन, नाही झालं तर बाहेर पडीन. मग ग्रॅज्युएशन नंतरच्या ज्या बाकीच्या संधी आहेत, मग त्यात लॉ आहे, MBA आहे, मास कम्युनिकेशन आहे किंवा MSW आहे, अशा ठिकाणी मी वळीन. असं काहीतरी त्यांनी आज शिरतानाच विचार करून गेले तर मग यातल्या अपयशाचा जो फटका मुलांना नंतर बसतो तो कमीत कमी बसेल.
मला एक प्रश्न म्हणजे मला माहिती नाही, याला खरं तर आपण 12वी नंतरच्या करिअर पर्यायांवरती सगळ्या बोलतोय. पण असं होतं ना, की काहींचा निर्णय चुकतो. मग भले तो पहिल्या टर्ममध्ये कळतो, काहींना पहिल्या 2 महिन्यात कळतं, की हे मला आवडत नाहीये किंवा हे मला झेपत नाहीये मुळात. काहींना पहिल्या वर्षाची परीक्षा झाल्यानंतर कळतं आणि मग अशा वेळी एक पिअर प्रेशर असतं, घरच्यांचं प्रेशर असतं, परत एकदा प्रयत्न कर, तुझ्या या मित्राला आलं, त्या मित्राला आलं, तुला एवढंही येत नाही का? पण अशा वेळी त्या मुलाचं मन सांगत असतं, की नाही मला यू-टर्न घ्यायचा, मला मागे फिरायचंय. कितपत योग्य आहे?
नाही, एक लक्षात घ्या, जेव्हा कळतं की हे आपले बस की बात नाही आहे त्यावेळेला मागं फिरण्या एवढं दुसरं चांगलं काहीही नाही.
हं. अच्छा.
एक वर्ष वाया जाईल, अजून होऊन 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 काय होईल. एक लक्षात घ्या, साधारण आपलं फ्रुटफुल लाईफ किंवा अर्निंग लाईफ म्हणूया किंवा करिअर लाईफ म्हणूया, हे 35 वर्षाचं आहे, 25 वर्षापासून 60 वर्षापर्यंत.
हं.
मग याच्यामध्ये एखादं वर्ष गेल्याने असा काही फरक पडत नाही, पण फरफटत पुढं जात राहिलं तर ते त्रासदायक तर होतंच आणि जे काही शिक्षण तुम्ही घेणार आहात ते तुम्हाला नंतर परत कधीच उपयोगी पडत नाही, कारण ना त्याच्यावर कोणी जॉब देणार आहे, त्याच्यावर काही होणार आहे. म्हणून वेळेवर लक्षात आलं, वेळेवर बाहेर पडा, अल्टरनेट रूट घ्या. अल्टरनेट रूट्स असतातच, असं कधीच होत नाही की आता मी गेलो तो भिंतीवरच धडकलोय, मला जायला जागा नाही. भिंतीच्या जवळ गेल्यावर कळते की असा बाजूने रस्ता जातोय, तो बाजूचा रस्ता घ्या. एखादं वर्ष गेलं म्हणून अजिबात चिंता करण्यासारखं काही नाही, पण केवळ अट्टहासाने, इगोमुळे, सामाजिक प्रेशरमुळे लोक काय म्हणतील याच्या इतका रोगच नाही आमच्या समाजात. लोक काय म्हणतील, अरे लोकांना काय घेणं आहे, तू काही केलंस तरी लोक तुला बोलणारच आहेत. आम्हाला खरं ना पाचवीत एक जगातली सगळ्यात चांगली स्टोरी शिकवली गेली, गाढव, माणूस आणि मुलगा. त्याच्यामध्ये गाढवाला हातात धरून दोघं चालले तरी लोक बोलतायत ते गाढव आहे, त्याच्यावर बसत का नाही. मुलगा बसला तरी म्हणतात अरे मुलगा तुला लाज वाटते का, बाप चाललाय तू बसलायस. बाप बसला तर म्हणतात अरे ते पोरगं चालतंय तू बसलायस. कुठूनही गेलं तरी बोलणारच आहेत लोक. सो लोकांकडे लक्ष देण्याची गरज नाही. आपलं मन आपल्याला जे सांगतंय ते फायनल. आपल्या कुटुंबाशी प्रामाणिकपणे बोला, चूक कबूल करण्याचं धारिष्ट्य दाखवा. माझी चूक झाली हे म्हणण्यामध्ये लाजण्यासारखं काही नाही. आपोआप पुढचे मार्ग सोपे होतात आणि ते पटकन सगळ्यांना ॲक्सेप्टेबल होतात.
मला वाटतं खूप महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण बोललो, विशेषतः 12वी नंतर काय करायचं आणि नुसतं काय करायचं नाही तर करिअर निवडताना कुठले निकष डोळ्यासमोर ठेवायचे, या सगळ्याबद्दल आपल्याला वेलणकर सरांशी बोललो. सर, खूप खूप मनापासून आभार, या चर्चेमध्ये तुम्ही सहभागी झाला. Thank you.
Thank you, धन्यवाद.